मग त्याला लाईनीवर आणायला लागतं.
आणि शिवानी त्यात खूप माहीर आहे.
मास्टर आहे मास्टर, म्हणजे बाप रे.
नाही, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा आजारी पडलाय.
पार्टी मिळाली मला, पण पार्टी नाही मिळाली अजून.
आईची माझ्या खूप इच्छा होती की मी झी मराठीवर काम करावं. माझ्या सासूबाईंची पण खूप इच्छा होती की झी मराठीचा एखादा शो मिळाला पाहिजे आणि तो मिळाला, तोही असा.
लोक गोळा झाले, म्हटलं काय झालं, शिवानी पडली. म्हटलं अरे कसं काय?
आणि हसतोय आता पण ग बस.
नाही नाही, मला वाईट वाटलं होतं तेव्हा, खूप वाईट.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. तारिणी ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने तारिणीच माझ्यासोबत आहे. तारिणी कशी आहे?
मस्त, एक नंबर.
येस, मला एक सांग, हा तू जो एक वेगळा स्वॅग घेऊन आली आहे, किती तुला छान वाटतं की मी सगळ्यांपेक्षा हटके काहीतरी घेऊन येते?
खूप छान वाटतंय. म्हणजे काय म्हणतात, अशी भूमिका करायला मिळणं टेलिव्हिजन माध्यमात हे मला खूप ब्लेसिंगच वाटतं. सगळ्यांचे रिस्पॉन्स जेव्हा आले त्यावेळेस मला जास्त रिअलाईज झाली ही गोष्ट की ओ खरंच आपण खूप काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय. असं नाही आहे की त्याच्यात डेली सोपवाला ड्रामा नसणार आहे, तो असणारच आहे, पण त्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी लॉजिक आहे, काहीतरी मोटिवेशन आहे. सो ते करणं खूप इंटरेस्टिंग आहे आणि ॲज अ ॲक्टर खूप साऱ्या शेड्स आणि खूप सारे लेयर्स एक्सप्लोअर करायला मिळतात.
पण मला असं वाटतं की तुझा राईट हँड पण काही कमी नाही भेटलाय.
हो, डेंजर आहे तो.
प्रॉपर शार्प शूटर आहे मी.
येस, पण मला असं वाटतं कुठेतरी नेम चुकतोय तिला फार.
हिला बघताच चुकतो थोडासा नेम माझा, पण ही नंतर करते बरोबर.
मग त्याला लाईनीवर आणायला लागतं.
आणि शिवानी त्यात खूप माहीर आहे.
मास्टर आहे मास्टर, म्हणजे बाप रे.
Oh God.
चांगलाच एक्सपिरियन्स आहे तुला.
येस, पण मला सांग, तू हे कॅरेक्टर किती एन्जॉय करते?
खूप एन्जॉय करते, कारण याआधी मी कधीच असं ॲक्शन किंवा असे सीन केले नाही आहेत. सो त्यामुळे मला करताना खूप मजा येते. स्पेशली शिवानी बरोबर मला सीन करताना खूप मजा येते, कारण शिवानीने खूप हेल्प केली आहे मला सीन करताना आणि सीनमध्ये ती खूप सांगते मला.
शिकवून आणले मी त्याला.
So thank you so much Shivani, आणि वन्स अगेन हॅपी बर्थडे.
असं काही नाही, असं काही नाहीये.
तुझा बर्थडे झालाय.
हा स्वतः पण खूप कष्ट घेतो, ते उगाच तो बडबड करतोय.
नाही पण खूप छान वाटते आम्हाला एकंदरीत काम करताना.
मगासपासून तो तुला विश करतोय, गिफ्ट काय मिळालं का गं?
नाही, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा आजारी पडलाय.
पार्टी मिळाली मला, पण पार्टी नाही मिळाली अजून.
अगं आम्ही दोघं ऍक्च्युली आम्ही दोघंही शूट करत होतो आणि पूर्ण वेळ म्हणजे दिवसभर इकडेच आहोत, रात्रीही कधी कधी इकडेच आहोत.
हां, सेकंड होम झाले आमचे हे.
त्याच्यामुळे हा पार्टी करायला बिलकुलच वेळ नाही मिळाला, पण जरा फ्री झाले की करणार. मुळात मेन महत्वाची पार्टी 11 ऑगस्टला असणार आहे.
11 ऑगस्टला रात्री 9:30 वाजता.
सो येस,
पण आता हीच पार्टी लग्नानंतरची पहिली पार्टी ही प्रेक्षकांसाठी तुझी असणार आहे. मला एक सांग, सासू सासऱ्यांनी काय जे त्यांनी ही मालिकेचा प्रोमो पाहून तुला काय प्रतिक्रिया?
एक्सायटेड झाले खूप, खूपच जास्त खुश होते सगळेच जण की एक गॅप झाला ना मध्ये, सो त्याच्यानंतर सो त्यांना ते वर्थ it वाटलं की तू थांबलीस आणि तू योग्य भूमिका निवडलीस, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झी मराठी, की आईची माझ्या खूप इच्छा होती की मी झी मराठीवर काम करावं. माझ्या सासूबाईंची पण खूप इच्छा होती की झी मराठीचा एखादा शो मिळाला पाहिजे आणि तो मिळाला, तोही असा. सो ते खूपच खुश झाले.
येस, पण मी बघते एवढे फायटिंग सिक्वेन्स तुम्ही सध्या करताय. मला एक सांग, पहिला जेव्हा फायटिंग सिक्वेन्स आला तुझ्याकडे, काय तुझ्या रिॲक्शन्स होत्या आणि कशा पद्धतीने तो एक पार पडलाय?
आपण हे करणार आहोत <laughs> असं वाटलं मला की अरे बापरे, म्हणजे गन पण दिली, रिअल ॲक्च्युअल गन, आणि ती फायर करायची होती. हार्नेस मध्ये हिला बांधलं. सो मला वाटलं की अरे, आणि ती लहान मुलगी, तिला पण हार्नेसवरती, म्हणजे बापरे बाप, आणि तिचे इतके सुंदर एक्सप्रेशन आलेत ना, नॅचरल अगदी, तर अनबिलिव्हेबल होतं सगळंच आणि खूप सुंदर झाले शूट.
तेच मी मगाशी ऐकलं की जेव्हा तो गन शॉट फर्स्ट झाला तेव्हा नेमकं काय झालेलं रे?
सो आम्ही दोघे पण आता फुल आता टशनमध्ये की हा चल गनच आहे, फायर करू. आम्ही मस्त एमिंग असं एम पकडलं आम्ही आणि सरांनी ॲक्शन असं म्हणून आम्ही जशी गन फायर केली, दोघे पण आम्ही असं साईडला जाऊनच बसलोय आम्ही.
हा अगं, कारण तयारीच नव्हती ना, आपण रेडी नसतो त्याच्यासाठी.
हा, बिलकुल तयारी नव्हती.
सो मला टीव्हीमध्ये किंवा फिल्म्समध्ये बघताना आपल्याला असं वाटतं की हा ठीक आहे, ओके वगैरे, पण त्याचा खरंच असा आवाज येईल आणि आपल्याला इतका त्रास होईल हे कळायलाच म्हणजे आम्ही 10 मिनिटं असे दोघं सुन्न झालो होतो की यार काय घडतंय आपल्यासोबत हे.
हा,
आणि मग नंतर एक्सायटेड झालो की वा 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 नवी खरी गाणे खरी गाणे, चला चला असं.
<laughs> मजा येते. नंतर मजा यायला लागली आम्हाला गन फायर करताना
नंतर मजा यायला लागली.
यासोबतच तुला दुखापतही झालेली. मला सांग, तेव्हाच झाली होती जेव्हा हे फायटिंग सिक्वेन्स वगैरे करत होती?
प्रोमोच्या दिवशी पहिल्या दिवशी रात्री, म्हणजे शूटच्या पहिल्या दिवशी रात्री धडपडली आहे मी.
रात्री. म्हणजे मी असं बसलेलो आणि अगदी असे लोक गोळा झाले, म्हणजे काय झालं, शिवानी पडली. म्हणजे अरे कसं काय?
<laughs> आणि हसतोय आता पण ग बस.
नाही नाही, मला वाईट वाटलं होतं तेव्हा, खूप वाईट.
<laughs> पण हा म्हणजे ठीक आहे, मला असं वाटलं की ते इडापिडा टळली असं म्हणतो ना आपण, तसं ते जरा झालं.
तर इतकं लागलं असेल, पण 2 मिलियन्स पर्यंत जो आता त्याला व्ह्यूज आले ते पाहून आता किती छान वाटते.
तीच खरी एनर्जी आणि मोटिवेशनचं कारण आहे.
ऍक्च्युली
जे करतोय त्याच्यासाठी खूप कष्ट जरी लागत असले तरी ते प्रेक्षकांना आवडतंय, त्यांच्यापर्यंत पोचतंय, ती मेहनत त्यांच्यापर्यंत पोचते.
पोहोचतोय, ती खरी पावती म्हणता येईल.
सो
यासोबतच मला एक सांगा, फिटनेसकडे आत्ता किती लक्ष देताय आणि काय काय तुमचं सध्या
मी
हा देतोय,
सुरू आहे?
मगाशी जसं म्हणालो की मी गाडीमध्येच माझ्या डम्बेल्स आणि रेजिस्टंट बँड घेऊन फिरतोय.
मी काहीच नाही.
जिथे मला वेळ मिळेल मी ते काढतोय आणि माझी जिमिंग सुरू करतोय. आता पण हे सुरू होण्याआधी मी मेकअप रूममध्ये माझं चालू होतं थोडंसं पुशअप्स करणं आणि पंप करणं.
तुझं काय सध्या सुरू आहे?
माझं असं आहे की मला इतकं हेक्टिक शेड्यूल आहे की मला एक्सरसाइज करायला वेळ नाही मिळत. सो जेवढं काय करता येईल ते डाएट थ्रूच करायचं, असं जरा सध्या तरी चाललंय.
मला एक सांग की आता ही Tarini आम्हाला जी दिसते ती एवढ्या घर सांभाळते, प्रोफेशनलिझम सांभाळते आणि खऱ्या आयुष्यात तूही करते. ही तारांबळ आणि ती तारांबळ दोन्ही कसं सध्या सुरू आहे?
सेम आहे ग, सेम आयुष्य चाललंय यार, सेम. म्हणजे इकडेही सांभाळ आणि तिकडेही सांभाळ, ही खरंच तारांबळ आहे. खूप काय म्हणतात, सॅक्रिफाईस करायला लागतात गोष्टी, वेळ देता येत नाही, पण ती I think या प्रोफेशनचीच मजा आहे, तीच गंमत आहे या प्रोफेशनची.
हां,
सो
म्हणजे आम्ही लिटरली एक 3-3:30ला आमचं रात्री पॅकअप झालं आणि दुसऱ्या दिवशी आमचं प्रोमो शूट आणि ते पण 8:30चा कॉल टाईम. सो आम्हाला कमी वेळ मिळाली.
हा, म्हणजे आम्ही गेल्या आठवड्याभरापासून I think 4 तासापेक्षा जास्त नाही झोपलोय दोघंही.
हा, झोपलोच नाहीये बिलकुल.
मला एक सांगा की तुमचा बॉन्ड हा किती जुळून आलाय, किती छान, कारण मला मगासपासून दिसतंय की जी मजा मस्ती तुमच्या दोघांची चालली आहे, तो बॉन्ड आता खूप चांगला झालेला दिसतोय.
हो.
तो आत्ता आत्ता झालाय, आत्ता आत्ता 2-4 दिवसांपूर्वी. तोपर्यंत नव्हता, कारण आम्हाला नंतर असं लक्षात आलं की हा आता काय आपल्याला दोघां आपण दोघंच होतो एकमेकांना एंटरटेनमेंट, बाकीचे बिचारे इकडे असतात, आम्ही दोघं इकडे जा तिकडे जा, वेगवेगळ्या ठिकाणी प्रमोशन कर, वेगवेगळ्या ठिकाणी शूट कर. सो त्याच्यामुळे तो बॉन्ड जरा जास्त छान झालाय.
नाही, thanks to Shivani की ती जी आईस ब्रेकिंग मुवमेंट जी राहते ती शिवानीनेच केली, <laughs> कारण मी फार असा इंट्रोवर्ट टाईप आहे थोडा, सो मी मोजकंच बोलतो, पण हिच्यामुळे मी फार कम्फर्टेबल झालो.
<laughs> हा, तो इंट्रोवर्ट माणूस आहे थोडा, सो त्याला जरा ओपन करायला लागतो.
येस, पण मला आता असं वाटतं ही जी तुमची आहे ना, हीच आम्हाला ऑनस्क्रीन बघायला केमिस्ट्री खूप छान वाटणार आहे, जी तुमची ऑफस्क्रीन मैत्री आहे. So thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you so much.
Yes, thank you, thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.